आणि इकडं पण तिकडं चल.
हे पहा, आपण आता दापोडी विहाराच्या बाजूला आहोत. स्मशानभूमीचा हा रोड आहे आणि आमच्या सामाजिक कार्यकर्ते आप्पा गायकवाड, तर आमच्या भागातील P S I Raju Bhaskar sir आपल्याही जीवाची पर्वा न करता लोकांना काढण्यासाठी, हे बघा महिला पण आता आम्ही स्मशानभूमीतून बाहेर काढत आहोत. एवढी पुराची व्यवस्था असताना लोक आपला जीव मुठीत घेऊन जीव मुठीत घेऊन
आमिर आमिर शेख आहे, सामाजिक कार्यकर्ते.
हे बघा, आपल्याकडे आपत्ती व्यवस्थापन आमच्या भोसरी पोलीस स्टेशनच्या माध्यमातून आपत्ती व्यवस्थापनाला बोलवून स्मशानभूमीमध्ये जे लोक राहत आहेत त्या लोकांना काढण्यासाठी आपण पुरेपूर प्रयत्न करत आहोत.
अप्पा एक मिनिट.
आपल्या जीवाची बाजी लावून लोक घराच्या बाहेर निघायला सुद्धा मागत नाहीयेत. एवढं पाणी वाढलेलं असताना सुद्धा लोक काही घराच्या बाहेर निघायला तयार नाहीयेत. तर आपत्ती व्यवस्थापनाची व्यवस्था केलेली आहे. तुम्ही बघू शकता पाऊस किती वाढलेला आहे. आपत्ती व्यवस्थापनाने रोप टाकून रोप टाकून लोकांना बाहेर काढण्याचा प्रयत्न चालू आहे. आमच्या पोलीस चौकीचे निरीक्षक सर राजू भास्कर सर हेही आम्हाला प्रयत्न करत आहेत.
कशी आहेत आतमध्ये आणायचे आहेत.
ये पुढे, ये पुढे, ये पुढे ये.
जा.
रस्सी धरून जा, रस्सी धरून जा, रस्सी धरून जावा, रस्सी धरून जावा. असं पण काढ इकडचं पाठीमाग. ए असं ये दादा, असं ये पुढे. दीपक भाऊ जा पुढं, जा पुढं, ये पुढं. हा, ये और कितने आदमी अंदर? चार पांच है. अरे सब निकलो बाहर अभी.
सब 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 लाव, क्या क्या है सब लाव.
हे पाहू शकतो आपण, लोकांना वाचवण्याचं काम चालू आहे. पुराचं पाणी वाढत आहे. आमच्या आपत्ती व्यवस्थापनाचे लोक यांनी रोप टाकून लोकांना बाहेर काढण्याचं काम चालू आहे. भोसरी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आमचं कार्य चालू आहे. तुम्ही पाहू शकता लोकांना जे स्मशानभूमीतील लोक अडकलेले आहेत.
चला लवकर या बाहेर, पाण्याची पातळी वाढत चाललेली आहे.
ए चला.
पकड असा एक मिनिट.
लोकांना पहिलं पुढे घ्या, मग गाडी काढा मागून.
आणू दे ना.
मी जातो पुढे.
ते लहान मुलाला घेतो. ए
यांना पण काढायला लागेल आता.
नाही नाही, ते नॅचरल पळणार रे.
सोडा.
असंच जा पुढे पुढे. ते प- दाखवतोय बाळ बाळ घेऊन.
चला लवकर लवकर या. हा
हा लाईव्हच आहे. हे बघा, दोन वर्षाचा मुलगा यांनी बाहेर काढलेला आहे.
रोपला धरून या, रोपला धरून या,
तो पाण्यामध्ये पूर्णपणे फसलेला.
धरून या.
बघा, लहानपणी लहानपणाचा मुलगा,
मयूर टी स्टॉल झाला का नाही नाश्ता?
त्यांची माई माता, त्यांचे वडील, सगळ्यांना सगळ्यांचं सामान बाहेर काढूस तर सगळं बघत आहे. आणि मुक जनावर पण बघा इथं वरडत आहे, त्यांना पण आम्ही बाहेर काढायचा प्रयत्न करतोय. सगळ्यांना प्रयत्न करतो बाहेर काढायचा.
चलो बाहर चलो, वो गाड़ी रहने दो, गाड़ी वापिस ले सकते हैं, जान जाने के बाद क्या लेगा.
हे बघा, मुका जनावर पण ओरडते, सगळ्यांचं सामान बाहेर काढण्यात येत आहे.
प्रजापति के तरफ चलो बाहर आ जाओ, पानी बढ़ रहा है.
हाय हाय.
गीतेश गीतेश इकडे जा, इकडे माझ्या माझ्या उजव्या हाताला जा.
फिर असं
ओ रोप सोडा, रोप सोडा. घे घे.
टेम्पोला बांधलेला आहे ना.
नाही नाही, तसं नाही, तसं नाही.
हा हा हा.
आपण सोडा म्हणजे तिकडे जाईल. तेव्हा बाय पुढे तीस चाळीस जण आहे, जाऊ जरा पुढं.
सप्लाय एंडिंग झाली आहे. इकडे पण त्या दोघांना आवाज मारा का फक्त दोघं.
ए यार काय आहे? अहो, ओळखायला येईना. हा
ए येऊ नका, चेंबरचे झाकणं उघडलेले आहेत, चेंबरची झाकणं उघडलेले आहेत.
आमिर म्हणा, त्या छोट्या पोरांना घेऊन ये इकडे.
आमिर,
त्या छोट्या पोरांना घेऊन
हे आमिर, छोट्या मुलांना घेऊन ये इकडं.
प्रजापती
प्रजापती नाही गेला ना, गीतेश गेला का?
तिकडे आहे ना, तीस चाळीस जण आहेत आतमध्ये अजून.
ए भाई, ए भाई, कितने जन है?
हा छे सात जण आहे.
अरे इथं नाही,
असेल तर कोणाला घेऊन या
सबको लेके आओ.
त्या गोडाऊन मध्ये बघ घुसलेत, त्या गोडाऊन मध्ये घुसलेत अजून नाही गेली भेरी.
लोक आहेत आतमध्ये. हा का?
हा,
हा ए ए याच्या खाली आहे ना,
माझ्या घरातले माझ्या भाऊ म्हशी काढायचे आम्हाला.
ऐक ना, ते बांधायला लागेल.
अजून कोण आहे का तिकडं?
दे इकडे, इकडे दे, मी बांधतो.
पुढं बांधा इथं मध्ये.
तुम्ही पण चालले का सर?
नाही नाही मी गेलो मग कसं?
त्यांना त्यांना आवाज द्या बरं सर, परत जावा म्हणून.
ए अरे येऊ नका, मध्ये चेंबरची झाकणं उघडलेली आहेत,
ए चल तिकडं चल.
माघारी जावा.
ए पाणी जास्त आहे, तिकडून ये,
इकडे आले की पोलीस काट्या मारतील ना तुम्हाला. मग
तिकडून ये तिकडून. अरे चेंबर आहे तिथं, चेंबर.
चेंबर आहे, इकडे आले की पोलीस तुम्हाला ताब्यात घेतील. आताच माघारी जावा परत.
प्रजापती केटरर्स.
कमांडो हो यांना घेऊन ये.
यांना घेऊन या, यांना घेऊन या. रस्सी रस्सी कुठे गेली रस्सी?
रस्सी बुडून नका देऊ ना, आम्ही ते हातात दिले त्याच्यासाठी दिले.
तेव्हा दुकानातनं पाणी आला
महिला इकडे या असं.
त्यांना.
ए लवकर काढ, एक तास आहे तुझ्याकडे.
चला लवकर, चला लवकर लवकर, पाण्याची पातळी वाढत चाललेली आहे.
याच्यात घेऊ का? हे धर रे अशी छत्री.
कोणाची छत्री आहे?
काहीतरी भांडलं तर भांडायला भांडायला काहीतरी द्या ना.
Rupees thirty received on PhonePe.
येतात येतात.
हो मोहरम केटर्स.
मोहरम कॅटर पोलीस आले ते तुम्हाला मग दांडक्या मारून बाहेर काढतील. पत्ते खेळू नका.
बघा आहे का सर, तुम्ही जाताय का? लेडीज आहेत आतमध्ये.
ती बोट घेऊन या म्हणा. बोट सर, बोट घेऊन या ना. बोट घेऊन आला ना तुम्ही, गेला ना तिथं तुम्हाला हे होईल.
बोट आहे का आपल्याकडे? नाही, मी घेऊन जातो त्यांना.
मी यांना सरांना मगाशीच म्हणलं दोघं तिघ जण जावा बोट मध्ये तुम्ही, सरांना घेऊन ये ना.
इथं बांधा असं, म्हणजे कसं आहे डुबणार नाही, रस्सी डुबणार नाही. गुडघे एवढंच पाणी तिथं. ओ महिला चला मी बाहेर या. यांच्या गांडीला काय एवढी मस्ती आहे का यांच्या काठी बंद करा.